तर मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ही गायत्री ह्या तेजसला सांगते की ह्या दसऱ्याला घर मी माझ्या ताब्यात घेणार आहे आणि तुमची सर्वांची वाट लावणार आहे. आता ह्या गायत्रीचं हे म्हणणं ऐकताच इकडे तेजस तर आता आपल्या तोंडाने एक शिट्टी मारतो आणि बोलतो की ह्या तुमच्या ज्या काही शिट्ट्या आहेत ना, त्या शिट्ट्या वाजवण्याचं काम बंद करा, असे पण तेजस या गायत्रीला बोलतो. त्यावर गायत्री खूप रागाने तेजसकडे बघते. तेजस या गायत्रीला बोलतो की वहिनी, तुम्ही मागच्या वर्षी काय म्हणाल्या होत्या की ह्या घरामध्ये पुन्हा हे मशीन राहणार नाही आणि गणपती बाप्पा पुन्हा येणार नाही, मग ह्या वर्षी पुन्हा कसे आले बरं आपल्या घरात गणपती बाप्पा, बोला ना वहिनी, असे पण आता हा तेजस या गायत्रीला बोलतो. आता दरवर्षीप्रमाणे दसरासुद्धा ह्या घरामध्ये अगदी थाटामाटात धूमधडाक्यात साजरा होणार असे तेजस या गायत्रीला बोलतो. त्यावर गायत्री बोलते की ठीक आहे, दसरा तर नक्कीच ह्या घरात साजरा होणार आणि ह्या घरामध्ये जे भाडेकरू राहायला आले आहेत ना ते ह्या घरात दसरा साजरा करणार, पण तू ह्या घरामध्ये दसरा साजरा करायला राहणारच नाही, असे ही गायत्री ह्या तेजसला धमकावते. मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित हा इकडे गाडी घेऊन या व्ही एम कॉलेजच्या जवळ आलेला असतो. परंतु रणजित जेव्हा गाडीच्या खाली उतरतो तेव्हा रणजित आता ह्या मानसी आणि निधीला बघत राहतो. तेवढ्यामध्ये एक मोटरसायकलवाला येतो आणि रणजितला धक्का देतो. रणजित लगेच खाली पडतो आणि खूप मोठ्याने आई ग आई ग असे म्हणत ओरडू लागतो. आजूबाजूला खूप लोक जमा होतात. दुसरीकडे मित्रांनो, आपल्याला असं बघायला मिळतं की आता तेजस हा आपल्या गाडीवरती जाण्यासाठी निघलेला असतो. तेजसने हेल्मेट हातात घेतलेलं असतं. तेवढ्यात आबा तिथे धावत येते. आबा बोलते की दादा तू कुठे चाललास रे? तर तेजस बोलतो की चाललो मी पोहायला, दुसरीकडे कुठे जाणार ग? त्यावेळेस आता ही आबा बोलते की एक काम करशील का, माझ्या मैत्रिणीला गार्गीला तू तिच्या स्टॉपवरती सोडशील का, असेही आबा या तेजसला विचारते. तर आता गार्गी ह्या तेजसला बोलते की तुम्हाला जर उशीर होणार असेल तर नाही सोडलं तरी चालेल. आता तेजस बोलतो की नाही, काही प्रॉब्लेम नाही, मी वेळेवर पोहोचवेल तुम्हाला. त्यानंतर आता तेजस या गार्गीला बोलतो की चला मग मी तुम्हाला सोडतो. नंतर आता तेजस गार्गीला बोलतो की नेमकं तुझं घर आहे ते कुठे मला सांगशील का? स्टॉप आल्यानंतर मला थांबायला सांग, मी तुला तिथे उतरून देईल. तर आता गार्गी ठीक आहे असे बोलते. आता तेजस गाडीवर बसतो आणि आपल्या खिशामधून गाडीची चावी काढू लागतो. तेवढ्यामध्ये या तेजसच्या खिशामधून एक असं गोल गळ्यातलं पेंडल पडतं. तर आता इकडे ही गार्गी ते पेंडल उचलते आणि बोलते की हा दगड कसला. आता ती गार्गी ते पेंडल फेकू लागते. तर हा तेजस बोलतो की ओ मॅडम फेकू नका, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आणि मौल्यवान आहे. तर आता गार्गी या तेजसला बोलते की एवढं असं काय मौल्यवान आहे हो हे. त्यावर तेजस बोलतो की अहो हे गुडलक आहे, माझ्यासाठी खूप गुडलक आहे हे, असे तेजस या गार्गीला सांगतो. त्यानंतर आता गार्गी ह्या तेजसच्या गाडीवर बसणार तर गार्गी तेजसला बोलते की अहो मला थोडासा हात द्या ना, मग मला बसता येईल. त्यानंतर आता तेजस या गार्गीचा हात आपल्या हातात घेतो आणि तिला गाडीवरती बसवतो. त्यानंतर आता इकडे ही आबा लगेच या गार्गीला बोलते की अगं पकडून बस ना, म्हणजे काही टेन्शन राहणार नाही, सेफ्टीमध्ये राहशील.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही गार्गी या तेजसच्या पोटाला घट्ट पकडून गाडीवर बसते. इकडे असं बघायला मिळतं की आता ही मानसी व निधी कॉलेजला असले आलेले असतात. तर आता ही निधी या मानसीला बोलते की खरंच ताई, तुझ्या ओळखीमुळे सरांनी आपल्याला ॲडमिशन पण केलं आणि आत्तापर्यंत जेवढ्या काही सिलेबसच्या नोट्स झालेल्या आहेत त्यासुद्धा मला पुन्हा स्टडी करण्यासाठी दिल्या, असे पण आता निधी या मानसीला सांगते. आता इकडे मानसीचं लक्ष इकडे समोर जेव्हा तेजस आणि गार्गी दोघे गाडीवरून चाललेले असतात त्या दोघांकडे जातं. आता तर हे गार्गी आणि तेजस जेव्हा गाडीवरून एकटे बरोबर चाललेले असतात त्यावेळेस मानसी या तेजसकडे बघत राहते. गार्गीने तेजसला घट्ट पकडलेलं असतं तेव्हा तर मानसीला खूप वाईट वाटतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मानसी आणि संपदा रूममध्ये असतात. तर आता संपदा ही आपला आपला फोन शोधत असतात, परंतु घरामध्ये काही फोन सापडत नसतो. तर मानसी या आपल्या आईला सांगते की आई, बहुतेक निधीने फोन कॉलेजला नेलाय वाटतं. आता ही मानसी आपल्या आईला एका ठिकाणी शांत बसण्यासाठी सांगते आणि बोलते की आई, आता तू नीट विचार कर की शेवटच्या वेळेस तू फोन नेमकं कोणत्या ठिकाणी ठेवला होता, असेही मानसी या संपदाला सांगते. नंतर आता ही आपली संपदा ह्या मानसीला सांगते की नाही ग मानसी, मला आठवतच नाही मी शेवटी कुणाला फोन केला होता. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की आई, तुझ्या लक्षात कसं राहत नाहीस ग. त्यानंतर संपदा ही मुलीला सांगते की अगं मानसी, हल्ली ना माझ्या डोक्यामध्ये एवढे काही टेन्शन आहेत ना, त्यामुळे मला नेमकं कुठे काय ठेवलं आणि कुठे काय नाही हे सुचतच नाही, असे संपदा ही टेन्शनमध्ये येऊन मानसीला सांगते. तर आता मानसी या संपदाला सांगते की आई, कुठलीही गोष्ट जर हरवली ना तर आपण सुरुवातीपासूनच नेमकं घरात कुठे कुठे काय ठेवलं, कुठे कुठे आपण ठेवलं त्या ठिकाणी जायचं आणि चेक करायचं, बरोबर सर्व काही सापडतं, असे मानसी आपल्या आईला सांगते. आता इकडे मानसी ही घराच्या बाहेर येऊन बसते आणि मानसी आपल्या मनाशी बोलते की माझ्या मनामध्ये नेमकं काय प्रश्न आहे तो तर मी विचारू शकत नाही आहे, माझ्या मनाला सुद्धा मी सांगू शकत नाही, असेही मानसी आपल्या मनाशी बोलते. आता या मानसीचे मन मानसीला सांगू लागते की अगं तुला नक्की तुझ्या प्रश्नापर्यंत पोचायचं नाही आहे की तू स्वतःच्या मनाला घाबरतेस, असे पण मानसीचं दुसरं मन मानसीला सांगतं. त्यानंतर आता इकडे ही मानसीचं मन मानसीला सांगतं की तू तेजसच्या प्रेमात वगैरे पडली की काय, आणि तू जर तेजसच्या प्रेमामध्ये पडली असेल ना तर तू तेजसला लवकर प्रपोज करून टाक, अजिबात वेळ वाया घालू नको, उशीर करू नको, असं मानसीचं दुसरं मन मानसीला सांगतं. तुला त्याची सोबत खूप हवी हवीशी वाटते आणि तो जेव्हा तुझ्याबरोबर असतो ना त्यावेळेस तुला वेळ कधी निघून जातो हे कळतसुद्धा नाही, मग हे काय आहे, एक प्रेमच आहे ना, असे पण आता हे मानसीचे दुसरे मन मानसीला सांगते. तुला तेजसचे नातेवाईकसुद्धा आपल्या जवळची खूप हवी हवीशी वाटतात, मग का वाटतात ग, असे पण मानसीचे मन मानसीला सांगते. मानसी ही आपल्या मनाशी सांगते की नाही, मला नाही वाईट वाटत काही. त्यानंतर आता मग मानसीचे दुसरे मन मानसीला सांगते की ज्यावेळेस गार्गी आणि तेजसला गाडीवर बघितलं त्यावेळेस तुझ्या मनाला एवढं वाईट कसं वाटलं मग, असे पण ही मानसीचे मन मानसीला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की मानसीला आता ह्या सुनंदाचे सर्व शब्द आठवतात. सुनंदा जेव्हा मानसीला बोललेली असते की माझ्या तेजससाठी गार्गीचं स्थळ योग्य आहे, गार्गी त्याच्यासाठी योग्य आहे का आणि तेजसच्या मनात काय आहे हे तू काढून मला सांग, असं ह्या सुनंदाचं सर्व काही बोलणं आता या मानसीला आठवतं.
तेजस व गार्गी दोघे एकमेकांच्या जवळ आल्यानंतर एकमेकांविषयी कशा प्रतिक्रिया झाल्या होत्या हे सर्व क्षण या मानसीसमोर येतात आणि मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. मानसीला खूप गिल्टी वाटत असतं. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मानसी इकडे ह्या तेजसच्या जवळ येते आणि तेजसला बोलते की अहो राष्ट्रहित, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर आता तेजस बोलतो की काय हो लकी जाम, नेमकं काय सांगायचं तुम्हाला? तेजस आपल्या मनाशी बोलतो की लकी जाम, आता नेमकं तुमच्या मनाला काय वाटतंय तेच मला काही समजत नाहीये. पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस बोलतो की एक काम करा ना मानसी, तुम्ही इथे माझ्याजवळ बसा आणि सांगा मला की तुम्हाला काय बोलायचं आहे ते. त्यानंतर आता इकडे मानसी ही तेजसजवळ बसते आणि मानसी बोलते की तुम्हाला अगदी माझ्या मनामध्ये काय आहे ते सांगायचं आहे मला आता. तर आता ही मानसी या तेजसला बोलते की माझं तुमच्यावर खूप खूप, तेवढ्यामध्ये मानसीचे दुसरे मन मानसीसमोर येते आणि मानसीचे प्रतिबिंब मानसीला बोलते की अगं तुझ्या मनामध्ये जी काही तेजसविषयीची जागा आहे ना ती ती गार्गी घेणार आहे, कारण गार्गीविषयी प्रेम तेजसच्या मनात आहे असं ह्या मानसीचं दुसरं प्रतिबिंब मानसीला सांगतं. आता तेवढ्यामध्ये हा तेजस या मानसीसमोर एक आपल्या हाताची चुटकी वाजवतो आणि बोलतो की लक्ष कुठं गेलंय तुमचं लकी जाम. आता हा तेजस बोलतो की अहो सांगा पटकन की मला रणजितराव भेटले होते म्हणून हेच सांगायचं असेल तुम्हाला, असे पण आता तेजस या मानसीला बोलतो. त्यावर मानसी बोलते की नाही हो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की निधीचं ॲडमिशन मी करून आले, असे ही मानसी आता तेजसला सांगते. आता तेजस या मानसीला सांगतो की अहो काय बोलता तुम्ही, ॲडमिशन झालं तिथे तर कुणाची ओळख असल्याशिवाय ॲडमिशन होत नाही, मग कसं बरं बोलता तुम्ही ॲडमिशन झालं म्हणून, कुणाची ओळख तिथे कामी आली, असे पण आता तेजस या मानसीला बोलतो. मानसी ही खूप आनंदी तेजसला दिसते. तर तेजस बोलतो की तुम्ही जर आनंदी असाल ना तर काही प्रॉब्लेम नाही, जाऊ द्या. आता हा तेजस पण खूप खुश असलेला मानसीला दिसतो. मानसी बोलते की तुम्ही पण आनंदी आहात का? तर हा तेजस बोलतो की हो, मी पण खूप प्रचंड आनंदी आहे. मानसी ह्या तेजसला विचारते की काय हो, तुम्ही दुपारी बाईकवरून दोघेजण कुठे चालला होतात? आता हा तेजस बोलतो की हो, गार्गी आणि मी त्या गार्गीला सोडायला एस पी रोडला चाललो होतो, असे पण आता तेजस या मानसीला सांगतो. तर मानसी बोलते की नाही, मी असं सहज विचारलं बरं का, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता हा तेजस मानसीला बोलतो की मला आईचं म्हणणं पटलं बरं का, कारण शेवटी आयुष्यामध्ये जोडीदार हा लागतोच हो आणि प्रत्येक ठिकाणी तो जोडीदार असायलाच हवा, असे पण आता हा तेजस या मानसीला सांगतो. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की खरोखर जोडीदार तर असायला हवाच. त्यानंतर तेजस आता आपल्या मनाशी बोलतो की बहुतेक आज रणजित रावांनी चांगलाच सिक्सर मारलाय वाटतं. इकडे आता ही मानसी लगेच आपल्या मनाशी बोलते की बहुतेक यांच्या मनामध्ये गार्गीच आहे वाटतं. आता मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सुनंदा ही या मानसीला विचारते की काय गं, तेजसच्या मनामध्ये गार्गीविषयी काही भावना आहेत का? तर आता इकडे ही मानसी लगेच या सुनंदाला सांगते की हो, तेजसरावांच्या मनामध्ये गार्गीविषयी भावना आहेत, ते तयार आहेत ह्या नात्याला. त्यानंतर आता सुनंदा लगेच बोलते की आता उशीर करायचा नाही, लवकरात लवकर पाहुण्यांना बघण्याचा कार्यक्रम ठेवायचा, असे सुनंदा खूप खुश होऊन मानसीला सांगते. परंतु मित्रांनो मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात, कारण मानसीचं तेजसवर खूप प्रेम असतं, परंतु तेजस समोर ही मानसी काही प्रेमाची कबुली देत नसते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित हा ऑफिसमध्ये असतो, ही रजनी पण तिथेच असते. त्याच वेळेस आता हा रणजित आपल्या आईला बोलतो की माझं जर मानसीशी लग्न झालं नाही तर मी आत्ता तुझ्या डोळ्यासमोर ही कात्री आहे ना ती माझ्या गळ्यामध्ये आत्ताची आत्ता खुपसून घेईल, असे पण आता रणजित आपल्या आईला स्पष्टपणे सांगतो. त्याचवेळेस आता तेजससुद्धा या रणजितच्या अगदी जवळ उभा असतो. आता ही रजनी बोलते की नाही नाही ठीक आहे, मी तुझं लग्न मानसीचीच लावून देईल. आता मित्रांनो दुसरीकडे ही गायत्री ह्या छायाला सांगते की जसं समोर आहे ना तसं तर मी काहीच घडून देणार नाही आहे. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर मित्रांनो धन्यवाद.